नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि फेसबुक पेजमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. बघा, आम्ही आज आलेलो टमाट्याच्या बागेत. एकदम मस्त अशी हिरवीगार टमाट्याची बाग आहे. तर आजच्या जेवणात एका नाही आपण आहे ना हिरव्या टमाट्याची का नाही मस्त असे तडका देऊन चटणी बनवणार आहे. त्याच्यामुळं का नाही आता आपण जेवढी आपल्याला पाहिजेत ना तेवढी अशी मोठी मोठी हिरवी टमाटे घेणार आहे. टमाटे आपल्याला पिकली घ्यायची नाही, हा काय एकदम अशी हिरवी गार अशी टमाटे घ्यायच्यात आपल्याला. गवळी गवळी झालेली सुद्धा आपल्याला घ्यायची नाही, तर हिरवीच घ्यायची. तर जेवढी आपल्याला चटणीला पाहिजेत का नाही तेवढी आपण घेणार आहे. मस्त अशी टमाटे आहेत बघा, हिरव्या हिरव्या टमाट्याची चटणी केली का नाही म्हणजे लय भारी लागते. आणि अशी तर ताज्या ताज्या बागातली नेऊन केलेली तर मग तर काय वेगळीच टेस्ट असते ह्याला. हिरवी टमाटी का नाही चांगलं असं अर्ध टोपलं भरून घेतलेले आहेत मी. तर ह्याचीच चटणी बघा लय अशी होईल चांगली, अगदी सात आठ माणसांचं जेवण होईल अशी एवढी तडका चटणी आपल्याला बनवायची. तर चला आता हे आपल्याला घेऊन जायचंय घरी आणि बनवायचं. टमाटे आता घेऊन आली घरी. आता ही चांगली आपल्याला खळा खळा दोन पाण्याने धुवून घ्यायच्यात. पाहिजे खोलगट भांड्यात धुतलं का नाही म्हणजे चांगले निघते टमाटे. चुलीत भाजून सुद्धा ह्याला ना खरडा चटणी चांगली होती, पण आपण का नाही तव्यातच करणार आहे. चुलीत भाजलं का नाही की टमाट्याला वाईस पाणी सुटतंय, म्हणून आपण तव्यात करायचं म्हणजे असं चांगलं सुटसुटीत होतं, जास्त चिखल होत नाही टमाट्याचा.
आता ही दोन पाण्याने चांगली स्वच्छ अशी टमाटे आपली धुवून झालेली आहेत. कसली दिसायलाच बघा ताजी टमाटे एकदम मस्त अशी दिसतात. बाजारातली असतात का अशी टमाटी? अजिबात नसतात. वाईट अशी शिळपटलेली तरी असतात, पण बागेतनी ताजी तोडून आणलेली एकदम कसा फ्रेश असा माल दिसतोय. आता ही एवढी टमाट्याची चटणी म्हणजे अगदी तवा भरून होईल, पण आपल्याला काय सगळ्याच टमाट्याची चटणी करायची नाही. जेवढी आपल्याला लागतात का नाही तेवढी मी टमाटे का नाही चिरून घेणार आहे आणि मस्त असा का नाही तडका खरडा तडका चटणी बनवणार आहे ह्याची. तर आता आपण कापण्याची पद्धत सुद्धा आपल्याला वेगळी करून घ्यायची. आपण जसं टमाटर भाजीला चिरतो ना त्या पद्धतीने आपल्याला चिरायचं नाही. म्हणजे काय होतंय, तव्यात आपल्याला भाजून घ्यायची, त्यामुळं टमाटर ही नेहमी गोल चकली करायची त्याची, अशी पाणी नितळत नितळत घ्यायचे आणि ह्या पद्धतीने अशा टमाट्याच्या आपल्याला चकल्या करून घ्यायच्या. पुडक्याचा भाग आपल्याला घ्यायचा नाही, हा साईडला करायचा आणि मस्त अशा का नाही ह्याच्या चकल्या ह्या पद्धतीने बघा करून घ्यायच्या. मस्त अशी चकल्या करून घेतल्या टमाट्याच्या. जेवढ्या पातळ चकल्या आपण करू का नाही एवढी पटकन भाजल्या जातात तव्यात. आता झाले मी एवढ्याच घेणार आहे, ह्यातली एक सात आठ टमाटी का नाही भाजल्याला ठेवणार आहे. जिथे तेवढी टमाटी आपली चिरून झालेली इथं, आणि एकदम कवळी टमाटे असल्यामुळे आणि हिरवी असली का नाही टमाटी की आत बी तयार होत नाही. आता ही मस्त असं आपण ह्याच्या चकल्या काढून घेतलेल्या इथं, पण एका नाही आता आपल्याला ही टमाटी चुला अगोदरच पेटलेली होती, भाकरी केल्या होत्या मी अगोदर. आता ह्याच्यात का नाही आपण एक एक करून असं टमाटर चांगलं असं भाजून घ्यायचं. तवा एकदा चांगला गरम झाला का नाही की म्हणजे पटापटा ही टमाटी भाजली जाते. आणि लोखंडाच्या तव्यात तर काय हो, कुठला बी पदार्थ बनवा, अगदी कमी साहित्यात एखादी वस्तू कमी जरी असेल तरी त्या लोखंडातल्या तव्यात जर बनवलं ना चव काय नियारीच असते बघा ह्याची. मस्त असा जाळ सुद्धा लागलेला आहे. काय आता पावसाचं बी वातावरण झालेलं आहे, आबाळ बघा एकदम असं आबाळ निघाल्यागत झालंय. पण आता म्हणलं पटकन यावं हे टमाटे घेऊन आणि आपल्या ह्याचा पटकन खरडा बनवायचा. ह्या पद्धतीने आपल्याला अशा चकल्या भाजल्या पाहिजेत.
जाळ चांगला लागला ना चुलीला की पटापटा होतो. चांगल्या चकल्या बघा आपण भाजून घेतलेल्या इथं. आता असाच डाग पडस्तवर ह्या चकल्या आपण भाजलेल्या इथं. तर आता आपल्याला तडका खरडा चटणी बनवायची का नाही, तर बिन पाणी वापरता अजिबात पाण्याचा एक थेंब सुद्धा वापरायचा नाही. आता ह्या भाजलेल्या चकल्या सगळ्या मी अशा काढून घेते पितळीत. आता ह्याच पद्धतीने सगळ्या चकल्या भाजून घेते. सगळ्या चकल्या आता आपल्या भाजून झालेल्या आहेत. आता ह्या काढून घेते. आता ह्याच तव्यात आपल्याला शेंगदाणा भाजून घ्यायचे. घरचं इथं शेंगदाणा तवा तापल्यामुळं पटा आणि जाळ बी चांगला लागलाय, त्यामुळं पटापटाच भाजणार आहे आता ही. भाजल्यात आता ह्याच वाटीत काढायचं आपल्याला. आता आपल्याला मिरच्या भाजायच्या. आता खरडा व्हायचं चणचणीत असतो या, त्याच्यामुळं मिरच्या बाय चांगल्या मोठी मोठी पेक्षा बाय जास्तच घेतल्या. आता मिरच्या बी आपल्याला डाग पडस्तवर घ्यायच्या, भाजायच्या म्हणजे चांगल्या मिरच्या चांगल्या डाग पडस्तवर भाजल्यात आपल्या. आता ह्याच्यात आपल्याला लसूण टाकायचा आहे. असं बाकीच्या पदार्थांचा जो खरडा शेंगदाणे खरडा जरी बनवायचा असेल तर त्याच्यात लसूण चालतोय, पण आमच्या इकडं का नाही कांद्याचा आणि नुसत्या मिरचीचा जर खरडा करायचा म्हणलं ना, आमच्यात लसूण नाहीत वापरत. त्याच्यामुळं मी का नाही एक व्हिडिओ टाकला होता कांद्या कांद्याचा आणि मिरचीचा खरडा तव्यात खरडून केलेला होता, त्याला मी लसूण नव्हता वापरला. मला ताईंची कमेंट आली होती एका की तुम्ही लसूण का नाही वापरला, पण आमच्या इकडं ना कांद्याच्या आणि मिरचीच्या खरड्यात एका नाही लसूण वापरत नाही तर म्हणून. तरी पण मला तुम्ही चांगलं प्रोत्साहन दिल्याबद्दल मी तुमचा धन्यवाद मानते. आणि परत एकदा मी बनवला का नाही त्यात तुमच्या आवडीचा लसूण मात्र मात्र मी ना खरड्यात टाकेन. आता हे लसूण सुद्धा आपला भाजलेला आहे. आता ह्याच्यात आपल्याला टाकायच्यात पांढरं तीळ.
थोडंसं टाकायचं, मी घेताना मात्र जास्त घेतल्या तर पण एक दीड चमच्याचा अंदाज टाकायचा. तीळ टाकलं की त्यात टाकायचा एक चमचा जिरं. आता ही सगळी जिन्नस आपली भाजून झाले तर आता ह्याच पितळीत मी काढून घेते. आता ह्या टमाट्याच्या चकल्या गार होतोपर्यंत आता आपल्याला हे वाटण वाटून घ्यायचंय. आता पाट्यावरती वाटून केलेला का नाही चव देतो कधी पण. आता ही भाजून घेतलेली जिन्नस आपल्याला त्या पाट्यावर वाटून घ्यायच्यात. शेंगदाणा बी घ्यायच्यात ह्याच्यातच. आणि वाटण वाटताना आपल्याला मीठ घालायचंय, म्हणजे मिरच्या ही सगळं बारीक होतं या. तर ही आपण सगळं जिन्नस भाजून घेतली होती का नाही, ही आपली वाटून झाली. आता ही टमाट्याच्या चकल्या भाजून घेतलेल्या ह्या सुद्धा मी ह्याच्यातच वाटतीय. आता सगळं आपण मसाला ह्यो वाटून घेतलेला आहे ह्यो खरड्याचा. आता ही हिरव्या मिरच्याची चटणी आणि टोमॅटोचं हे आपण एकजीव करून करायचं आहे. थोडंसं हलका हलकं देऊन केलं म्हणजे का नाही एकदम मस्त असा होतो ह्याचा. ही चटणी आणि ही टमाट्याचं आपण भाजून घेतलेलं सगळं सामान आहे ना एकत्र केलेलं आहे. आता ह्या ह्याच ताटलीमध्ये मी ना काढून घेते.
आता ह्या चटणीला आपल्याला द्यायचा आहे तडका. आपली वाटून झालाय मसाला बिसाला सगळा हे वाटून झालाय. आता जी तडका देण्यासाठी मी लसूण घेतलेला आहे ना ती आता बारीक करून घेते. म्हणजे आपल्याला अशा पाकळ्या करायच्या ह्याच्या दोन पाकळ्या करायच्या, म्हणजे ह्याचा तडका चांगला बसतो. अख्खी जरी अशी पाकळी टाकायची म्हणली का नाही की मग भाजाय व्हायची वेळ लागतो या, म्हणून असं आपल्याला अर्धा अर्धा लसूण फोडणीला देताना तडका देताना का नाही आपण अशा अर्ध्याच पाकळ्या करायच्या असते. तर करून झालेले आहेत. आता चांगला रस्सा पडलेला आहे एकदम मस्त असा. ह्याच्यात ही मी पातेलं गरम करायला ठेवते, म्हणजे ह्याचा तडका चांगला असा बसेल. टमाट्याच्या चटणीला का नाही आपल्याला असं आळं करून घ्यायचंय, कारण तडका दिलेला आपल्याला ह्याच्यात वतायचंय. मस्त असं आळं करायचं. त्यासाठी थोडंसं तेल लावलं तरी सुद्धा जमतं या. म्हणजे काय आहे, चरदऱ्याने वाजलं की तडका एकदम मस्त लागतो आणि ही टमाट्याची तड तडका चटणी एकदम स्वादिष्ट आणि चवदार लागते. पातेलं गरम झालेलं आहे. आता ह्याच्यात घालायचंय आपल्याला तेल. मस्त असं चांगलं फोड्या यायला लागल्या तेलाला. तेल गरम झालंय का बघू आपण एक पाकळी टाकून. मस्त असं झालंय गरम. सगळ्या पाकळ्या टाकते आता ह्याच्यात. ह्याच तेलात ना लसूण आपल्याला लालसर करून घ्यायचंय. मस्त उमलायला लागलेला आहे. तो जर तडका चटणीला दिला का नाही काय हो, एकदम भन्नाटच टोमॅटोची तडका चटणी लागते. लालसर लसूण झालेला आहे. आता ह्याला आपल्याला टाकायचा आहे कढीपत्ता. मस्त असा तडका आहे. आता हीच आपल्याला तडका केलेलं तेल आणि लसूण ह्याच्यात ओतायचं.
आता ही आपल्याला हलवून घ्यायचं, सगळा एकजीव करायचा आहे ह्याच्यात, म्हणजे सगळीकडं तडका लागला जातोय. बाकीचा स्वयंपाक झालेला आहे, आता जेवायला घेते. स्वयंपाक निम्मा अगोदर झाला होता. घेवड्याच्या डाळीची आमटी मस्त अशी केलेली आणि भाकरी आणि चटणी. कर सुरुवात.
हम्म. या मंडळी जेवाय. आमच्या आईनं बघा केली झणझणीत अशी चटणी आणि काळ्या गावड्याची आमटी. तुम्हाला आता खाऊन दाखवतो.
चुलीवरती कुठला बी पदार्थ बनवा, एकदम भारीच लागतो. वाटून गाठून केलेला तर मस्तच. काय होतंय, पोरं आमची सकाळची शाळेत जात्यात, मग सकाळच्या अशा पातळ भाज्या मिळत नाहीत खायला. सकाळी गेलं की मग संध्याकाळीच येतात. तर घेवड्याची डाळीची आमटी म्हणजे लय आवडती कर दाद्या.
मग काय आलं?
मग सांगूनच जात्यात, आज काय घेवड्याची डाळीची आमटी बनवू नको, आम्हाला जेव्हा सुट्टी असेल ना तेव्हा बनव. ही काय हो, अगदी तुमच्या अंडी मटणाला सुद्धा मागं सारती आणि एकदम कमी साहित्यात आणि कमी वेळेत होती. आणि जरी शिजवायचं जरी म्हटलं चुलीवरती तर एक दहा मिनिटं लय झाली, कारण पटकन अशी काळ्या घेवड्याची डाळ शिजली जाते. आणि ही आपण तडका चटणी टमाट्याची बनवलेली आहे, ही सुद्धा एकदम आपण तडका दिल्यामुळं का नाही ह्याची चव वेगळीच बदलती बघा.
अगं अगं एकच नंबर लागते बा
काला करून खाकी लागती ना,
चटणी, एकच नंबर लागते.
लागते का
अगं एकच नंबर लागते चटणी.
लागते ना,
नादच मला.
काला करण पोटभर जेव.
हम्म.
खुरडी बी खातोय.
हम्म. तिखट, आंबट, नादच खुळा.
हा. होय ना? आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमची टमाट्याची का नाही तडका चटणी कशी काय झाली का नाही कमेंटमध्ये कळवायला नक्कीच विसरू नका. चला भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.